हार्दिक स्वागत. सर्व वाहनधारकांना विनंती आहे की आपले पोलीस सहकारी व स्वयंसेवक जिथे सांगतील तिथेच आपलं वाहन पार्क करावे. भाविकांना एक अजून विनंती आहे की आपल्यासोबत जर लहान मुलं असतील तर कृपया त्यांचा हात सोडू नये, ही नम्र विनंती आहे. आशिष डीजेवाला हनुमानपाडा यांनी आम्हाला इथं परत माईकची व्यवस्था करून दिल्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो. हा चला. आणि आमचे
नवसाला पावणारी, हाकेला धावणारी आई केळंबा माऊली आणि या माऊलीच्या दर्शनासाठी आलेल्या तमाम भाविक भक्तांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सालाबादप्रमाणे याही वर्षी आई माऊलीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. तरी पण तमाम भाविक भक्तांचे पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत. जय.
आज माऊलीचा लास्टचा दिवस आहे, तरी पण गर्दी बघा तुम्ही किती जमलेली आहे इथे दर्शनाला.
आज आईची नववी माळ आणि त्यात पडलेला मंगळवार. आज भक्तांचा महापूर म्हणता येईल. खूपच गर्दी आहे मंदिरामध्ये. लाईनीला भक्तजनांना माऊलीचं दर्शन घेण्यासाठी. धन्यवाद. तुम्ही बंगालचा टाकलास काय?
आणि आ-
हा.
आणि आम्ही आता आलो तिथे फले खायला.
काय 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 बोललास? काय बोलला? समस्या का तुझी? का?
आईला सजवा, आईची पालखी मिरवा.
नमस्कार, आज शेवटचा दिवस आहे आणि मंदिरामध्ये तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. आणि आज मंगळवार असल्या कारणाने भाविक भक्तांची खूप मोठी ला रांग लागलेली आहे. आणि उद्या ठीक दोन वाजता आईची पालखी निघणार आहे, तरी पण सर्वांनी पालखीचा आनंद घेण्यासाठी यायचं आहे.
जयसिंग अरविंद चौगुले पाच पंढरी यांच्याकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ Kharoshi त्यांचे आभारी आहे.
धन्यवाद.
वर्षानुवर्ष या माऊलीला गाण्याच्या मार्फत प्रसिद्धी केले असे सुप्रसिद्ध गायक प्रकाश चौगुले दादा आणि तसेच त्यांच्या मिसेस प्राचीताई सुर्वे यांचे माऊलीच्या मंदिरामध्ये आगमन झाले. ग्रामस्थ मंडळ खरोशी आपले मनापासून आभारी आहोत. तरी पण त्यांनी यावर्षी जे गाणं काढलेलं आहे ते आता आपल्याला त्यांच्या आवाजातून ऐकायला चौगुले हे माऊलीचं दरवर्षी विनामूल्य गाणी गातात. माऊलीची प्रचिती मला वाटते रायगड नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माऊलीची प्रचिती केलेली आहे. तर त्यांचं आपण या वर्षीचं गाणं सुद्धा आपण ऐकायचं आहे. धन्यवाद.
केळंबा माता की आये. केलंबाई माझी सत्वाची माऊली गो, केलंबाई माझी सत्वाची माऊली गो, आई Kharoshikar डोंगरान जाऊन बैसली गो, आई Kharoshikar डोंगरान जाऊन बैसली गो.
देव वेडा झाला पहा कशी नवलाई, शिवअवतारी तुझी पार्वती आरती सही बानुबाई. येळकोट येळकोट सदानंदाचा देवाधिपती, कशी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती त्याची होईल आता त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन.
बघताय ना दादा किती गर्दी आहे आज बघा, खूप गर्दी आहे आज बघा, पूर्ण लाईन खाली गेली आहे आज.
आज लास्टचा दिवस आहे, भरपूर गर्दी होणार आणि जल्लोष तर होणारच, आज राडा होणारच.
यांच्याकडून आईसाठी एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी यांचे आभारी आहे.
सर्वांचं आई केलंबा देवीच्या मंदिरात स्वागत स्वागत स्वागत.
त्याला जाऊन विचार करतो आज गर्दी किती आहे.
आई माऊली आपल्याला भरभराटी ठेवो.
आज आज गर्दी किती आहे?
जयदीप गिरीश खानावकर, जयदीप गिरीश खानावकर कलंबोली या भाविकांना दोनशे रुपये देणगी आले. तरी ग्रामस्थ मंडळ आभार आहे.
एकविरेचे पालखी मंडळ आमच्या खरोशी गावाची पालखी मेन आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
त्या पालखीचा आनंद लुटण्यासाठी उद्या सर्वांनी खरोशी गावात साडेपाच ते सहा वाजता या.
मंगळवार असल्याने आज माऊलीच्या दर्शनासाठी अफाट गर्दी.
गौरी पाटील मोलर या भाविकांना दोनशे रुपये देणगी आले.
मी नक्की आभार मानेन, कारण अतिशय एवढ्या गर्दीमध्ये त्यांचं जे नियोजन आहे, त्यांचं आभार मानण्याची पद्धत आहे, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय, म्हणजे मी सुद्धा गावडाई चोलाई देवी विश्वस्त संस्थेचा ट्रस्टवरच आहे, निरुती देवस्थानाच्या पण ट्रस्टवर आहे, परंतु ह्यांचं एवढ्या गर्दीमध्ये असलेलं नियोजन आणि अतिशय सुंदर मांडणी आणि येणाऱ्या माणसांचं, अतिथींचं एकदम स्वागत आणि आभार अतिशय सुंदर पद्धतीने मांडलंय, याबद्दल मी खरोशी ग्रामस्थ मंडळांचं आणि खरोशी ग्रामस्थांचं सुद्धा अगदी मनापूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपलं हे जे मत आहे ते खरंच आमचं energy वाढवेल आणि आम्ही माऊलीचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला उदंड निरोगी आयुष्यासोबत तुम्हाला सुख, शांती, समाधान लाभो ही माऊलीचरणी आम्ही प्रार्थना करतो.
Omkar water supply Belwade, Omkar water supply Belwade या भाविकांना शंभर रुपये देणगी आले. ग्रामस्थ मंडळ आभार आहे. धन्यवाद.
खरंच.
भाविक भक्तांचे ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
शेवटची माल आणि उद्या माऊलीची मोठ्या उत्साहात पालखी निघणार आहे, तरी पण सर्वांनी पालखीसाठी यावे. तसेच रात्री ठीक नऊ वाजता महाप्रसादासाठी यावे. तरी पण आज शेवटची माल असल्यामुळे आपण गर्दी पाहू शकता.
गणेश कृष्णा म्हात्रे कामोठे, गणेश कृष्णा म्हात्रे कामोठे या भाविकांना पाचशे पन्नास रुपये देणगी आले. त्याचा सत्कार करतील आमच्या ताई चार श्रीफळ देवीची प्रतिमा देऊन. गावडे कुस्ती या भाविकांना एकशे एक रुपये देणगी आले. तरी खरोशी ग्रामस्थ मंडळ आभार आहे. धन्यवाद.
श्रीराम जय राम जय जय राम. तो रागावला तुझ्यावर. ए चल डमरू येते, चल. ए ए डमरू येते.
त्या सामान
दादा असला उद्या जोकाच आहे, पालखीला चढली आहे.
उद्या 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 स्वीट काय?
आमचा उगे खूप गर्दी आहे इकडे, जवळ फायदा नाही.
हा.
नक्कीच आज आईची नववी माळ आणि संध्याकाळचे सुमारे सहा वाजले आणि आपण पाहू शकता की गावामध्ये किती ट्रॅफिक लागलेली आहे. म्हणजे याचा विचार करू शकता की तुम्ही मंदिरामध्ये किती गर्दी असेल. यावर्षी आईच्या दर्शनासाठी भक्तीचा महापूर आला, नक्कीच महापूरच म्हणायला लागेल.
श्री केळंबा देवीच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे ग्रामस्थ मंडळ करुषा हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. नवसाला पावणारी व हकेला धावणारी, नवसाला पावणारी व हकेला धावणारी स्वयंभू श्री केळंबा देवीच्या दर्शनासाठी आलेला सर्व भाविक भक्तांचे ग्रामस्थ मंडळ खरोशी यांच्या वतीने सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. तसंच त्यांच्या समोर जगदीश ठाकूर यांचे देखील हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
आलो आता वरती.
हे बायान बाई बाई धरली वाट, उतरल्या बाया लोणावळा घाट. हे काय सांगू तुम्हाला नवल मोठे, केलं बाईची घेतले भेटे. आई प्रगट झाली, ती प्रगट झाली, केली जगावाला. केलंबा आईचा कंसयो सोहळा न करो शिकावसाला निघाला पालखीला. केलंबा आईचा कंसयो सोहळा न करो शिकावसाला निघाला पालखीला.
अजून सतरा मिनिटांनी कॉल केला होता, म्हणजे पाच मिनिटां निघते. आम्ही सगळे काय निघला नाही, लग्न झालंय म्हणून आली झाला कपला.
एका दिवस लेट झालं तर बोंबालतान.
बघितलं हाय
हे यांचं दहा मिनिटं कधी कधी तासावर जातात.
तर असं पुन्हा आज झालाच ना
दवा काय हरीश बोलतोय काय.
विकी बसला ऊस कवाला बघ.
लास्ट हे बघ ऊस कधी बघ हाय.
ठेव कल्पेश तुझ्या युट्यूबला व्हिडिओ बघ, आम्ही हसत सगळे घर. ए रामे येते.
साडेआठला निघायचा होता, हे अजून सर नऊ इथेच वाजवले. आता काय म्हणा काय माहिती नाही यांचा काय होईल पुढं.
होय का नाही?
लास्ट तीन तास राहिलेले आहेत, बघूया आता.
माझ्याकडे हे कल्पेश, तू पुन्हा पहिली बिंदी काढती,
हे बघ तो ऋतिक ऋतिक आलाय.
हा
पहिली बिंदी काढ तू, ती बिंदी काढ.
अरे भाई केस वाढला तरी बघ ना तू बोलशील कुणाल भाई.
वारलं कैची एक लावायला लागेल केसांना त्या नुसता देवीच्या पाया पारा गेला हे असं उरविल.
कसा कसा नंतर. अरे भाई विषय कसा आहे केस
नमस्कार, देव जेजुरीशी आले.
ऋतिक आला आता, आता बघ तो एक पाचशे आला.
पाचशे आला, ऋतिक आला, भाऊस
नमस्कार मित्रांनो, आज केलंबा देवीची नववी माल आणि शेवटची रात्र,
म्हणजे लास्टाची रात्र तरी बघूया आपण. तरी आज
आजची शेवटची रात्र आणि या शेवटच्या रात्रीला तुम्ही बाजारात गर्दी पाहू शकता.
इकडे बघू शकता तुम्ही
खूपच भक्तजन माऊलीच्या खूपच भक्तजन माऊलीच्या मंदिरात दर्शनासाठी आणि डीजेवर नाचण्यासाठी सुद्धा आलेले आहेत. याच्यातले ऐंशी टक्के पब्लिक तरी डीजेवर नाचण्यासाठी आलेले आहेत. आणि आज मंदिर आहे तो गचकचून भरणार आहे नक्कीच.
भरणार आहे, कारण लास्टची रात्र आहे म्हणून
आणि आम्हा खरोशीकरांचा तर आज जल्लोष असणार नक्कीच, एक पाऊल पुढे असणार.
लास्टचा दिवस आहे, कारण पूर्ण पब्लिक नऊ दिवस जमलेले आहे ते आज रात्री असणार आहे.
करांचा जल्लोष.
सण आमचा आहे म्हणजे एक पाऊल पुढेच असणार.
ओके, राडा तर होणारच.
नाद करा पण आमचा
गप बसलास.
कालो काय ना
कालो काय तर
आलो का आम्ही गोरं दिसतो.
ते बघ काय.
तू बिंदी काढून टाक.
फक्त काही महिने थांब तू, केस बघ केस बोलशील कुणाल भाई यार, टॉप टॉप दिसतात. तुम्ही आता मजा करू नंतर.
जास्त वेळ नाही घेत, सर्वांची नाचायची इच्छा आहे. फक्त एक मुखडा बोलतो, लक्ष असू द्या. नवसाला पावते, हाकेला धावते. तुम्ही जर हात वरती केला तर मला गाण्याला प्रतिसाद भेटेल. नवसाला पावते, हाकेला धावते, आहे सावली तू भक्तांची. नवसाला पावते, हाकेला धावते, सावली तू भक्तांची. आई माझी केलंबा केलंबा आहे खरोशी गावाची. आई माझी केलंबा केलंबा खरोशी ये गावाची. धन्यवाद. हे ललकारी ललकारी घेऊन ललकारी, ललकारी ललकारी घेऊन ललकारी. अरे बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा लय बंगाली.
सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा, सण वर्षाचा आईला यो आईला ना की शालू नवा. केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा नाईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा, केलंबा आईला सजवा आईची पालुकी मिरवा. माझ्या आईचा उत्सव मोठा बघा भरतोय नवरात्रीला, भरतोय नवरात्रीला.
ग्रामस्थ मंडळ तुमचे सुद्धा ना मनापासून आभार आहोत आणि माऊली तुम्हाला उदंड आयुष्य देवो. ते आज माऊलीच्या मंदिरामध्ये नाचण्यासाठी आले होते ग्रामस्थ मंडळ खरोशी, कारण दिवसभर आमची पोरं कोण पार्किंग करत कोण रांगेमध्ये, परंतु आज आमची पोरं निस्वार्थपणे नाचायला आले होते माऊलीच्या मंदिरामध्ये. तरी पण आई माऊली त्याला उदंड आयुष्य देवो. संदीप दादा, आज आपण वडापावचा धंदा भरपूर झालेला आहात, परंतु आज आम्हाला वेळ मिळालेला आहे, तरी पण माऊली तुम्हाला उदंड आयुष्य देवो, अनेक संकटातून तुम्हाला बाहेर करो, हीच आई केळंबा देवी चरणी आम्ही प्रार्थना करतो.